मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या वैष्णवी हगवणे प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींना काल दिनांक 28 रोजी कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टाने पती, सासू आणि नणंद यांना एक दिवसाची तर सासरा आणि दीर यांना पुन्हा 3 दिवसांची म्हणजे 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान कोर्टात युक्तिवाद करताना हगवणे कुटुंबाच्या वकिलाने वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करत एक खळबळजनक दावा केला आहे. मात्र वैष्णवीच्या माहेरच्या कुटुंबीयांनी हे सर्व आरोप फेटाळून लावत आरोपी हा आरोपी असतो, तो गुन्हेगार असतो. कोणीही सहजपणे आपला गुन्हा कबूल करीत नाही. आम्हाला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. हगवणेकडून केलेल्या आरोपांचा आम्ही निषेध करतो, असं म्हणत वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात वैष्णवीच्या मामांनी आपली बाजू माध्यमांसमोर मांडली. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनीही या प्रकरणात उडी घेत थेट वकिलांवर हल्लाबोल केला आहे. जो त्या वकिलाच्या चार कानशिलात लावेल त्याचा मी सत्कार करणार, असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. रोहिणी खडसेंनी ट्वीट करत वकिलांना चपराक लगावली आहे. हगवणेंच्या वकिलाचा खळबळजनक दावा. हगवणेंच्या वकिलाने युक्तिवादादरम्यान वैष्णवीचे चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न केला. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते, ते आम्ही पकडले होते. त्याची माहिती आम्हाला हवी आहे. आम्हाला न्याय हवा आहे. तसेच वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याची होती. तिने दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला. एकदा रॅट पॉयझन खाऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून. सरकारी वकिलांनी काय केला युक्तिवाद? सरकारी वकिलाने युक्तिवाद करताना म्हटलं की, आरोपींचे मोबाईल सापडलेले नाहीत. आरोपीचे मोबाईल तपासायचे आहेत. कदाचित मोबाईलमध्ये आणखी काही व्हिडिओ असण्याची शक्यता आहे. आरोपींनी वैष्णवीला मारहाण केली. ती हत्यारे आणि रॉड हस्तगत करायचे आहेत. आतापर्यंत योग्य दिशेने पोलिसांचा तपास सुरू आहे, असे म्हटले. फिर्यादींच्या वतीने ॲड. विपुल दुशिंग यांनी युक्तिवाद केला. काय आहे वैष्णवी हगवणे प्रकरण? वैष्णवी हगवणे या राष्ट्रवादीचे मुळशी तालुका अध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सून होत्या. 16 मे रोजी वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू झाला होता. सुरुवातीला त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जात होतं. आता मात्र त्यांच्या शरीरावर व्रण आढळल्यानं.
तिच्या पालकांनी वैष्णवीची हत्या झाल्याचा आरोप केला. वैष्णवी हगवणे आणि शशांक हगवणे यांचा 28 एप्रिल 2023 रोजी प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर सासरच्या लोकांकडून तिला वारंवार त्रास दिला जात होता. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी लग्नाच्या वेळी 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि सासरच्यांनी सुचवलेल्या कार्यालयात लग्न लावून दिले होते. मात्र तिचे सासू, सासरे आणि नवरा यांनी लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासूनच तिच्याशी भांडण करायला सुरुवात केली. लग्नाच्या 4 ते 5 महिन्यानंतर वैष्णवीच्या सासू लता हगवणे यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली. ती दिली नाहीत म्हणून तिला त्रास देणे सुरू होते. तसेच वैष्णवी गरोदर असताना तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करण्यात आली. यानंतर 27 नोव्हेंबर 2023मध्ये वैष्णवीनं आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारानंतर ती पुन्हा सासरी राहायला गेली होती. मात्र त्यानंतर 15 दिवसांनी वैष्णवीचे पती शशांक हगवणेंनी जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. ही रक्कम देऊ न शकल्याने पुन्हा वैष्णवीला त्रास देत तुला फुकट पोसणार आहे का, तुझ्या खानदानाचा काटा काढतो अशी धमकी दिली. यानंतर तिला मारहाण करून पुन्हा माहेरी सोडण्यात आले. 5 मे 2025ला वैष्णवी तिच्या चुलत भावाच्या लग्नासाठी माहेरी आली होती. तेव्हा जावयाला पोशाख आणि अर्धा अर्धा तोळ्याची अंगठी दिली. यातला पोशाख फेकून ते निघून गेले आणि वैष्णवीला माहेरी थांबू द्यायलाही त्यांनी नकार दिला. 16 मे रोजी वैष्णवीच्या नातलगांना फोन करून तिला माहेरी न्यायला सांगा असे शशांक यांनी कळवले. तसेच संध्याकाळी याच नातलगांना वैष्णवीनं आत्महत्या केल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचे सासरे, सासू, नणंद, नवरा आणि दीर यांना अटक केली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.